नमस्कार. वर्षभर चिंचा टिकवायच्या असतील तर या व्हिडिओमध्ये मी काही टिप्स सांगितल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा. माझ्या बहिणीने गावावरून भरपूर अशा चिंचा पाठवल्या होत्या. आताच्या काळामध्ये अशा चिंचा मिळणं म्हणजे फारच दुर् दुर्मिळ गोष्ट झालेली आहे. आणि या चिंचा मला आता सोलणं फार म्हणजे मोठं टेन्शन वाटत होतं, पण मी सहज मुलांना सांगितलं, तुम्ही मला मदत कराल का? तर मुलंही पटकन हो म्हणाली. आणि असं छान एकाने टरफलं काढून दिली चिंचेची, एकाने चिंचांमधल्या बिया काढल्या, त्याही अडकित्त्याच्या साह्याने. आणि मस्त गप्पा गोष्टी करत आणि एवढ्या चिंचा आपल्याकडे छान आल्या आहेत याचाही मुलांना आनंद, कारण आजकाल एवढ्या प्रमाणात चिंचा मिळणं फार कठीण झालेलं आहे. मुलांनाही खूप छान वाटलं आणि माझ्या बालपणीच्या आठवणीसुद्धा मी मुलांना सांगितल्या. मुलांना खूप मज्जा आली गोष्टी ऐकायला माझ्या. आणि अशा छान चिंचा सोलून झाल्या, छान टरफलं वेगळे करून झाले की त्या वर्षभर छान टिकतात, कीडसुद्धा लागत नाही बिया काढल्यामुळे. आणि याचे जे चिंचोके असतात ना, ते भाजून खायला खूप छान लागतात. आणि हो, ते खूप प्रमाणात पण नाही खायचे बरं, दात किडण्याची शक्यता असते. तर ह्या ज्या छान चिंचा आपल्या सोलून झालेल्या आहेत त्याला मीठ लावायचं चांगलं बऱ्यापैकी. सगळीकडे मीठ व्यवस्थित लावून झालं की चिंचांचे असे गोळे करायचे आणि डब्यांमध्ये भरून ठेवायचं, जेणेकरून त्या छान टिकतील. आणि ह्या चिंचा आपल्याला सॉससाठी, सांबारमध्ये टाकण्यासाठी आणि छान कुठल्याही पदार्थात चिंच ही चव वाढवतेच, त्यामुळे चिंच ही घरात असावीच. तर हा चिंचेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या चिंचा आमच्या सगळ्या व्यवस्थित डब्यात भरून झाल्यानंतर आम्ही एक गेमसुद्धा खेळलो, तेही या चिंचेच्या चिंचोक्यापासनं. त्याला आम्ही चंपूल म्हणतो. तुमच्याकडे ह्या चंपूलचा गेम तुम्ही खेळलाय का? त्याला काय म्हणतात? मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.